संगीता माने यांची पोलीस निरीक्षक पदावर पदोन्नती. महावितरणचे शाखा अभियंता शशिकांत गुंडा माने यांच्या पत्नी सौ संगीता शशिकांत माने, राहणार हरोली, तालुका शिरोळ. संगीता माने यांचे माहेर टाकळवाडी, तालुका शिरोळ. यांचे शिक्षण BA ATD पर्यंतचे झाले असून त्यांनी शिक्षिका म्हणून 2 वर्ष नोकरी केली. 2001 साली महावितरणचे शाखा अभियंता शशिकांत माने यांच्याशी विवाह झाला. मुलगा 4 वर्षाचा, मुलगी 6 वर्षाची असताना त्यांनी स्पर्धा परीक्षा देण्यास सुरुवात केली व पहिल्याच प्रयत्नात त्या PSI परीक्षा उत्तीर्ण झाल्या आणि 2010 साली राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा दिल्यानंतर त्यांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर वांद्रे पश्चिम मुंबई येथे निवड झाली होती. त्यानंतर 2010 साली नाशिक येथे प्रभारी शिक्षण पूर्ण करून सिंधुदुर्ग, सांगली, विश्रामबाग, मिरज शहर, गांधी चौकी पोलीस ठाणे, शिरोळ पोलीस ठाणे, सातारा शहर पोलीस ठाणे यासह कुंडल पोलीस ठाण्याच्या 4 वर्ष इन्चार्ज म्हणून काम पाहिले. तसेच गेली 2 वर्ष बांद्रा पोलीस ठाणे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत होत्या. आता त्यांची पोलीस निरीक्षक या पदावर पदोन्नती झालेली आहे. निवडीनंतर विभागातील नगरसेवक शहाजी गावडे तसेच धनगर समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींनी सौ व श्री माने यांचं अभिनंदन केले. दरम्यान या निवडीने शिरोळ तालुक्यातून त्यांचे अभिनंदन होत आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.